ती आता खूप घाबरली होती. रडकुंडीला आली होती. ती रडणार तोच घरातील सगळे लाईट लागतात आणि ती एकदम शॉक लागल्यासारखी पाहते. कारण पूर्ण हॉल बलून, फ्लावर्सनी डेकोरेट केलेला होता. ती गोल गोल फिरून सगळं पाहत होती. एक क्षण तिला असे वाटले की कार्तिकने हे सगळं काही केलं असेल. तोच एक एक करून हॅपी बर्थडे श्रावणी म्हणत बाहेर येतात. त्यांना बघून तिला खूप आनंद होतो. तिचं लक्ष उपासना आणि तिच्या पप्पांकडे जाते. तिला खूप आनंद होतो. आई तिच्याजवळ येऊन तिला विश करतात. ती पण आईला नमस्कार करून thank you म्हणते. नंतर उपासना पण विश करते. ती उपासनाला मिठी मारून thank you म्हणते. नंतर तिच्या पप्पांना मिठी मारते. खूप हॅपी होती ती. एक एक करून तिला सगळे विश करत होते. पण पूर्ण हॉलमध्ये तिची नजर कुणाला तरी शोधत होती. पण ती ज्याला शोधत होती तो तिथे नव्हताच. कार्तिक दिसत नाही म्हणून ती नाराज असते. उपासना केक घेऊन येते आणि श्रावणीच्या समोर ठेवते. पण श्रावणीचे लक्ष नसते. वहिनी लक्ष कुठे आहे तुझे? चल केक कट कर. खरंतर तिला असं वाटत होतं की कार्तिकने तिच्याजवळ असायला पाहिजे होतं. पण तो नव्हता म्हणून ती गुपचूप केक कट करते. वरून आनंदी दिसत असली तरी आतून मात्र वाईट वाटत होतं तिला. कारण सगळे तिथे होते पण कार्तिक तिथे नव्हता. तिला सगळे केक भरवतात आणि ती पण सगळ्यांना केक भरवते. कार्तिक नसला तरी तिचे पप्पा आले होते म्हणून ती हॅपी होती. उपासनाला पण ती एक आठवड्याने भेटत होती म्हणून दोघींच्या गप्पा रंगल्या होत्या. उपासना तिच्याकडे पाहत, माझी वहिनी आज खूप हॅपी असेल ना? तसे श्रावणीला भरून येते. पण ती पटकन तिच्या डोळ्याच्या कडा पुसते. वहिनी तू जरी काही सांगत नसली तरी मला माहिती आहे तू कुणाला मिस करतेय ते आणि ते म्हणजे भाई. तो आला असता गं पण त्याची खूप महत्वाची मीटिंग आहे म्हणून तो आला नाही. ती सगळ्यांसोबत काही वेळ गप्पा मारते आणि नंतर तिच्या रूममध्ये येऊन दरवाजा बंद करून रडायला लागते. तिला वाटतं कार्तिक आला नाही तर कदाचित त्याने फोन केला असेल किंवा मेसेज केला असेल म्हणून ती फोन हातात घेते. पण तिला कार्तिककडून कुठलाही रिप्लाय दिसत नाही. ते बघून तिला खूप वाईट वाटते आणि ती अजून रडायला लागते. तिला त्याचा खूप राग येतो. ती रडत रडत तशीच झोपून जाते. इकडे कार्तिकची मीटिंग बरीच उशिरापर्यंत सुरू असते. ती संपण्यातच असते. तो पाहतो तर रात्रीचा एक वाजलेला असतो. बापरे आज खूपच उशीर झाला. तो मनातच विचार करत असतो. तो त्याच्या केबिनमध्ये येऊन बॅग घेऊन जाणार तोच राघव तिथे येत. काय मग जिजाजी माझ्या बहिणीला विश केले की नाही? नाही अरे मीटिंगच्या गडबडीत विसरलोच बघ. खरंतर आज ही मीटिंग नसती ना तर तुम्ही दोघांनी मिळून बर्थडे सेलिब्रेट केला असता. राघव त्याची काळजी तू करू नकोस. श्रावणीचा बर्थडे सेलिब्रेट झाला असेल. मी उपासना आणि पप्पांना तिकडे पाठवले होते आणि सगळे डेकोरेशन पण करायला सांगितले होते. हो ते ठीक आहे पण लग्नानंतरचा तिचा पहिला बर्थडे आहे. निदान तू तिच्यासोबत असायला पाहिजे होतं. ती जरी सगळ्यांसोबत आनंदी असली तरी आतून तिला पण वाटत असेल की आज माझा नवरा माझ्यासोबत इथे असायला पाहिजे. राघव तू जे बोलतोय ते बरोबर बोलतोय. पण ही मीटिंग किती महत्वाची होती हे तुला चांगलेच माहिती आहे. अरे पण ती किती रडत असेल याचा तू विचार केला आहेस का? ती सगळ्यांसमोर रडणार नाही पण रूममध्ये एकटी असताना ती खूप रडेल आणि बर्थडेच्या दिवशी तू तुझ्या बायकोला रडवणार आहेस का? हे बघ जास्त विचार करू नकोस आणि उद्या सकाळी नाशिकला जायला निघ.
तिला आनंद होईल. बरं चल खूप उशीर झाला आहे निघूया. आणि ते दोघं निघून जातात. काही वेळाने घरी पोहोचतात. कार्तिक फ्रेश होऊन झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तनू त्याच्या घरी येते. तिला माधुरी काकूंनी फोन करून बोलावले होते. घरी कुणीच नाहीये म्हणून ती येते. ती सकाळीच आली होती. कार्तिक पण त्याचं आवरायला गेला होता. त्याच्या रूमचा दरवाजा ढकलला होता म्हणून तनू डायरेक्ट त्याच्या रूममध्ये येते. तोच कार्तिक पण बाहेर येतो. तिला समोर बघून त्याला राग येतो पण नॉर्मल राहत पुन्हा बाथरूममध्ये जातो आणि कपडे घालून येतो. तो बाहेर येताच तनूशी बोलताना त्याचं आवरत असतो. तनू त्याला मागून मिठी मारत, कार्तिक काय झालंय तू माझ्याशी बोलायचं का टाळत आहेस? तो आरशात पाहत, नाही तनू असं काही नाहीये. मग कसं आहे? आणि तू त्या श्रावणीला डिवोर्स देऊन माझ्याशी कधी लग्न करणार आहेस? खरंतर हे ऐकताच त्याला तनूचा खूप राग येतो. त्याला आताच असे वाटत होते की तिच्या एक कानात ठेवावी पण तो त्याचा राग गिळून शांत बसतो. कार्तिक तुझ्याकडून काही होणार नसेल तर मी सांगू का त्या श्रावणीला आपल्याबद्दल? आणि ती त्याला मिठी मारणार पण कार्तिक तिला इग्नोर करत त्याच्या बॅगमध्ये लॅपटॉप ठेवत असतो. कार्तिक काय सुरू आहे तुझं? तू असा का वागतोय? तुला ती गवार आवडायला तर नाही ना लागली? तनू श्रावणीला गवार बोलल्यामुळे कार्तिकला खूप राग येतो. तो रागाने तनूजवळ जातो. आणि तिच्या दंडांना जोराने पकडतो आणि ते दाबत, हे बघ मी काय करायचं आणि काय नाही हे तू मला सांगायची गरज नाही. आणि तू कशी आहेस हे मला पण चांगलेच माहिती आहे. म्हणून माझ्या पुढे मागे करायच्या आधी विचार करायचा. आणि तो रागाने तिचे हात सोडतो. तशी ती आई गं म्हणते कारण कार्तिकने तिचे दंड एवढ्या घट्ट पकडले होते की त्याची बोटं तशीच्या तशी उमटली होती. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, माझे आणि श्रावणीचे लग्न झाले आहे. मी मानत नसलो तरी बायको आहे ती माझी. त्यासाठी तू आमच्या दोघांच्या मध्ये अजिबात पडू नकोस. तनू त्याच्यावर ओरडत. कार्तिक मला आता पूर्ण खात्री झाली तुझ्या वागण्यावरून तुला ती आवडते म्हणून. त्या गवारची लायकी तरी आहे का तुझी बायको म्हणून घ्यायची? तनू श्रावणीला खूप काय काय बोलत होती. एवढ्या वेळ शांत असलेला कार्तिक तिच्यासमोर येतो आणि तिच्या जोराने कानात मारतो. तनू तोंड सांभाळून बोल. आणि माझ्याच घरात येऊन माझ्या बायकोला असं बोलायची तुझी हिंमत कशी झाली गं? आणि तुझी तरी लायकी आहे का? श्रावणी जरी साधी असली तरी तिचा स्वभाव तुझ्यापेक्षा खूप पटीने चांगला आहे. ती कधीच कुणाला दुखवत नाही. नेहमी सगळ्यांची काळजी घेत असते. तिला फक्त प्रेम हवं असतं बाकी काहीही नाही. तुझ्यात आणि तिच्यात खूप फरक आहे. तू फक्त आणि फक्त पैशाच्या मागे असते. प्रेम म्हणजे काय हे तुला माहितीच नाहीये तनू. तू कधी माझ्यावर प्रेम केलंच नाही. तुझं प्रेम तर माझ्या पैशांवर आहे. हे ऐकताच तनूच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तुला असे वाटत असेल की मला तुझ्याबद्दल काही माहिती नसेल तर हा तुझा गैरसमज आहे. तू कशी आहे ना मला चांगलेच माहिती आहे. तनूला तर खूप मोठा धक्का बसला होता. काय बोलावं तिला काहीच कळत नाही. आता का बोलत नाहीये? मगाशी चुरूचुरू बोलणारं हे तोंड आता का शांत झाले? ती रागात कार्तिकची कॉलर पकडून, त्या गवारमुळे खूप ऐकवलंस मला. पण मी तनू आहे. सहजासहजी तुम्हाला सोडणार नाही. आणि सगळ्यात आधी त्या श्रावणीला तुझ्या आयुष्यातून बाहेर काढते की नाही बघच.
हे ऐकताच कार्तिक तिच्या दोन्ही गालांना दाबून, माझ्या श्रावणीबद्दल असला विचार अजिबात करू नकोस. केव्हाची खूप बोलतेय ना, मग ऐक आता. मी खूप प्रेम करायला लागलोय तिच्यावर. नाही राहू शकत तिच्याशिवाय. आणि तू जर माझ्या श्रावणीला काही केलेस ना तर माझ्या इतका वाईट कोणीही नसेल, लक्षात ठेव. आणि तो तिचा हात पकडून तिला त्याच्या रूमच्या बाहेर ढकलतो. तनू जोराने खाली पडते. रागाने उठत, कार्तिक बघच आता ही तनू काय करते. तुला आणि तुझ्या श्रावणीला नाही सोडणार मी. आणि ती रागाने तिथून निघून जाते. यातले माधुरी काकूंना काहीही माहिती नसते. इकडे श्रावणी पण सकाळी उठून तिचं आवरत होती. काल रात्री तिचा बर्थडे सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट केला होता आणि आज पण तिच्या आवडीचे पदार्थ बनवणार होते आणि खाली त्याचीच गडबड सुरू होती. श्रावणी खाली येते आणि आधी देवाला नमस्कार करते. आणि त्यानंतर एक एक करून घरातील सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेते. घरातील सगळे पण त्याच्या परीने श्रावणीला गिफ्ट देतात. तिला ते बघून खूप भरून येतं. कारण तिच्या घरी असताना तिचे पप्पा आणि दादा फक्त तिला विश करायचे आणि तिला गिफ्ट द्यायचे. पण आज ती हॅपी होती. हा थोडा राग कार्तिकबद्दल होता. आज तिच्या बर्थडेच्या निमित्ताने ते शेतात भरीत पुरीची पार्टी करायचे ठरवतात. श्रावणीला पण हे सगळं पाहायचं होतं. एक एक करून ते सामान बाहेर शेतात आणत होते. एकमेकांना मदत करत त्यांनी जेवायचं सगळं काही बनवले. काही वेळाने ते पूर्ण शेतात इकडे तिकडे फिरत होते. श्रावणी तर लहान मुलांसारखी पळापळ करत होती आणि उपासना तिचे व्हिडिओ करून तिच्या भाईला पाठवत होती. इकडे त्याच्या मोबाईलवरती एकामागून एक असे चार पाच मेसेज येतात म्हणून तो मोबाईल पाहतो. आधीच तनूमुळे त्याचा मूड खूप खराब असतो पण श्रावणीचे व्हिडिओ बघून त्याला आनंद होतो. तो हसत, खरंच वेडी आहे माझी बायको. एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकाची बायको अशी लहान मुलांसारखी खेळत आहे. त्याला खूप हसू येत होतं. एक एक करून सगळे व्हिडिओ पाहतो. आणि तिचा चेहरा समोर येईल अशा वेळी व्हिडिओ पॉज करतो आणि त्याच्या मोबाईलवर ओठ टेकवतो. हॅपी बर्थडे बायको and I love you so much. इकडे श्रावणी वरवर हॅपी असली तरी ती आतून खूप दुखावली गेली होती. तिला मनापासून वाटत होतं की कार्तिकने तिच्यासोबत असायला पाहिजे म्हणून. श्रावणी खेळत असताना मध्येच थांबते आणि शेताच्या बांधावर जाऊन बसते. उपासना पण तिच्याजवळ येऊन बसते. उपासना तिच्याकडे पाहते तर तिला तिचे भरलेले डोळे दिसतात. पण उपासना काहीही बोलत नाही. तिला समजले होते की वहिनी भाईला मिस करते आहे म्हणून. उपासना उठून बाजूला जाते आणि कार्तिकला फोन करते. कार्तिक ड्राईव्ह करत होता. तो गाडी साईडला घेऊन फोन उचलतो. हां बोल उपासना. भाई बोल काय बोल. आज वहिनीचा बर्थडे आहे. तू तिला विश तरी केलेस का? अरे खूप नाराज आहे ती, तुझ्या आठवणीत रडतेय ती. कुणाला दाखवत नसली तरी आतून खूप दुखावली गेली आहे ती. बरं तू काळजी करू नकोस, मी येतोय तिकडे. पण तू यातले तिला काहीही सांगायचे नाही. आणि हो, आज रात्री तिच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. भाई खरंच? हो खरंच. I love you भाई. I love you too. आणि ते दोघं फोन ठेवतात. उपासना नॉर्मल होत, वहिनी भाई येतोय आणि ती पळतच श्रावणीजवळ जाते. पण चेहऱ्यावर मिश्र भाव आणते. वहिनी मला माहिती आहे तू का रडतेय, पण रडून काही होणार आहे का? भाई तसाच आहे.
पण तू का त्याच्यामुळे तुझा बर्थडे खराब करून घेतेय? ती श्रावणीला घेऊन जाते. ते सगळे मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर गप्पा मारतात. आता दुपार झालेली असते म्हणून सगळे घरात येतात आणि आरामासाठी आपापल्या रूममध्ये निघून जातात. रूममध्ये येताच श्रावणी पुन्हा तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून देते. कार्तिकच्या आठवणीत ती खूप रडत असते. पण तिचा हिरो तर तिला भेटण्यासाठी निघाला होता हे तिला माहिती नव्हतं. ती रडत रडत झोपून जाते. तिला जाग येते ती संध्याकाळी सहा वाजता. ते पण तिच्या रूमच्या दरवाजावर टक टक आवाज येत असतो. ती उठून दरवाजा ओपन करते तर उपासना एक बॅग घेऊन आत येते. श्रावणी तिच्याकडे पाहत, यात काय आहे? उपासना हसत, यात माझ्या या स्वीट वहिनीसाठी ड्रेस आहे. बघ ना ओपन करून. श्रावणी ओपन करते. ड्रेस खूप सुंदर असतो. त्या दोघींना पण खूप आवडतो. बरं वहिनी चल तू फ्रेश हो आणि हा ड्रेस घाल, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. श्रावणी उदास होत, मला नकोय सरप्राईज. अगं असं काय करते, आज तुझा बर्थडे आहे ना? आणि मी तुझं काहीही ऐकणार नाहीये. चल आवर पटकन. ती श्रावणीला बळजबरीने फ्रेश व्हायला पाठवते. काही वेळाने श्रावणी बाहेर येते. उपासना तिथेच असते. चल आता ड्रेस घाल हा पटकन. मी तुझी खूप छान तयारी करून देते. श्रावणी उपासना सांगत होती तसं करत होती. पण तिच्या चेहऱ्यावर कुठलेच हावभाव नव्हते. खूप नाराज दिसत होती. वहिनी हस ना गं, असा चेहरा का पडला आहे तुझा? आज बर्थडे पण आहे तुझा. काही वेळाने ती श्रावणीला खाली घेऊन येते. खाली पण सगळ्यांनी छान छान कपडे घातलेले होते. लाँग ड्रेसमध्ये श्रावणी अगदी परीच दिसत होती. सगळे तिलाच पाहत राहतात. पण ती मात्र नाराज असते. ती श्रावणीला हॉलच्या मधोमध उभं करते आणि केक घेऊन येते. वहिनी डोळे बंद कर, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. श्रावणी सगळ्यांसमोर नाईलाजाने डोळे बंद करते. वहिनी आता डोळे उघड. श्रावणी डोळे उघडते आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते कारण समोर कार्तिक उभा असतो. तिला विश्वासच बसत नाही म्हणून ती त्याला हात लावत असते की तो खरंच आहे की स्वप्न आहे. उपासना हसत, अगं वहिनी भाई खरंच आहे. आणि तिला धक्का देते तशी ती कार्तिकच्या मिठीत जाते. पण सगळे समोर असल्यामुळे तिला लाजल्यासारखं होतं. पण कार्तिकला बघून तिचा पडलेला चेहरा खुलतो. ती खूप हॅपी दिसत असते. उपासना हळूच आईच्या कानात, आई बघ भाई नव्हता तर कसा चेहरा पडला होता तुझ्या सुनेचा आणि आता बघ. आई तिथूनच हाताने त्यांची नजर उतरवतात आणि बोटे मोडतात. माझ्या मुलांना नजर नको लागो. बरं चला आता भाई पण आला आहे. तर केक कट करूया. कार्तिक डोळ्यानेच तिला केक कट करायला सांगतो. त्याच्या येण्याने ती पण खूप हॅपी होती. ती आनंदाने केक कट करते. कार्तिक तिला केक भरवतो आणि नंतर ती त्याला भरवते. त्यानंतर एक एक करून तिला घरातील सगळे केक भरवतात. कार्तिकच्या येण्याने तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आताचे सरप्राईज त्याच्याकडून होते आणि त्याने सगळ्या गोष्टी श्रावणीला आवडतील अशाच केल्या होत्या. ते सगळं त्याला राघवने सांगितले होते. सगळे मस्त जेवण एन्जॉय करतात. त्यानंतर आईस्क्रीम आणि त्यानंतर त्यांच्या गप्पा रंगतात. आता बराच उशीर झाल्यामुळे एक एक करून श्रावणीला पुन्हा बर्थडे विश करून ते आपापल्या रूममध्ये निघून जातात. कार्तिक आणि श्रावणी मात्र अजून पण हॉलमध्येच बसलेले असतात.
आता कार्तिक आला आहे म्हणजे तो श्रावणीच्या रूममध्येच राहणार होता आणि त्यामुळे श्रावणीला रूममध्ये जायला खूप लाजल्यासारखं होत होतं. तो तिच्याकडे पाहत, तुला ड्रेस चेंज करायचा नाही का? हो करते ना आणि ती पळतच रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच दरवाजा बंद करते आणि दरवाजाला टेकून तिच्या हार्टवर हात ठेवत, बापरे किती जोरात पडत आहे हे आणि आता तर हे पण इथेच रूममध्ये झोपणार आहे. कसं होईल श्रावणी? अजिबात घाबरायचं नाही आणि असंही तू त्यांच्यावर रागावली आहेस. ती पटकन कपडे चेंज करते आणि रूमचा दरवाजा ओपन करते आणि ती गॅलरीमध्ये जाऊन उभी राहते. कार्तिकचे लक्ष रूमकडेच होते. तिने दरवाजा ओपन केला आणि हा तिकडे जायला निघाला. तो रूममध्ये आला पण ती त्याला दिसली नाही. त्याने दरवाजा बंद केला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा त्याचे लक्ष गॅलरीकडे गेले. आणि तिथे त्याला श्रावणी आकाशाकडे पाहत असताना दिसली. तो तिच्या मागे जाऊन उभा राहतो. श्रावणी चांदण्या पाहण्यात गुंग होती. तोच तिच्या पोटावर त्याच्या हाताचा विळखा पडतो तशी ती भानावर येते. ती त्याचे हात सोडवण्याचा प्रयत्न करत, सोडा मला, काय करताय? कार्तिक हसत, माझ्या बायकोचा लाड करतोय. पण तुमच्या बायकोला तुमचा राग आला आहे. सोडा मला आणि ती त्याचे हात सोडवून रूममध्ये येते. तो पण आत येतो आणि तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो तशी ती त्याच्या मिठीत जाते. माझ्या बायकोला जरी राग आला असेल तर मला तिचा लाड करायचा आहे. ती त्याला पुन्हा धक्का देते आणि बेडवर येऊन झोपायचं नाटक करते. तिचे नाटक बघून त्याला हसायला येते. तो पण तिच्या शेजारी झोपतो आणि तिला मिठीत घेतो. ती त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी प्रयत्न करत होती. पण यावेळेला त्याने तिला घट्ट मिठी मारली होती. तिला हलता पण येत नव्हतं. मला माहिती आहे तू माझ्यावर रागावली आहेस. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत, wish you a very happy birthday बायको आणि I really very sorry. त्याचा स्पर्श होताच ती तिचा राग विसरून जाते आणि काही वेळ तशीच त्याच्या मिठीत पडून राहते. तिला शांत बघून तो तिच्या केसांवरून हात फिरवत, बायको मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणले आहे. हे ऐकताच ती उठून बसते आणि आनंदाने, कुठेय माझं गिफ्ट? तो हसत, थांब दाखवतो. तो बॅग ओपन करून एक बॉक्स आणतो आणि तिला देतो. तिला खूप आनंद होतो. ती आनंदाने बॉक्स ओपन करते. त्यात सुंदर नाजूक असे छोटे मंगळसूत्र होते. ते बघून तिला अजूनच आनंद होतो. तो तिच्याकडे पाहत, आवडले? ती डोळे मिचकावत, खूप खूप आवडले. चल मी तुला घालून देतो. तो तिचा हात पकडून तिला आरशासमोर घेऊन येतो आणि त्याच्या हाताने तिला घालतो. तिच्या गळ्यात ते खूपच सुंदर दिसत होतं. तो मागून तिचे केस बाजूला करत तिच्या मानेजवळ त्याचे ओठ टेकवतो. त्याचा स्पर्श होताच तिच्या अंगात एक गोड शिरशिरी येते. ती पटकन त्याला मिठी मारते. त्याला वाटत नव्हतं की ती स्वतः अशी मिठी मारेल पण तिने स्वतः मिठी मारल्यामुळे त्याला खूप आनंद होतो. तो पण तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तो तिला बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत असतो. ती मात्र लाजून इकडे तिकडे पाहते. त्याला हसू येतं. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि नंतर तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला भान हरपून किस करत असतो. ती मात्र शांत उभी असते. त्याला साथ देत नसते. कार्तिक मात्र बराच वेळ किस करत असतो. तिला श्वास घ्यायला त्रास होतो तसा तो तिला बाजूला करतो. तिला त्याच्या वागण्याचा जरा राग आला होता. ती त्याच्याकडे रागाने पाहत असते.
अशी का पाहते ते? तुम्ही तर मला डिवोर्स देणार आहात ना? मग का हक्क गाजवतात माझ्यावर? हे बोलताच कार्तिकला तिचा राग येतो आणि तो रागाने तिला उचलून बेडवर घेऊन जातो. ती मात्र त्याच्याकडे पाठ करून झोपते. तो तिला मागून मिठीत घेतो. श्रावणी एवढ्या चांगला मूड असताना तू असं का बोलतेस गं? मी काहीही चुकीचं बोलली नाहीये. जे तुम्ही मला सांगितलं होतं तेच बोलतेय. हो मी बोललो तुला पण माझं प्रेम नाही का गं दिसत तुला? आणि माझ्याकडून ज्या चुका होतात त्याबद्दल मी तुला सॉरी पण बोललो होतो. आता तुझा हा राग घालवण्यासाठी अजून काय करू सांग मला. मी ते पण करायला तयार आहे. आता तो बोलताना भावूक झाला होता आणि हे श्रावणीला पण समजले. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, मला तुमच्या मिठीत घ्या. तिचं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो त्याचे हात पुढे करत, मिसेस कार्तिक ही मिठी आणि हा नवरा तुमचाच आहे. तशी ती लाजते आणि त्याच्या मिठीत जाते. कार्तिक तिच्या डोक्यावर किस करतो. दोघं बराच वेळ एकमेकांची मिठी अनुभवत होते. आज ते दोघं पण खूप हॅपी होते. त्यांना एकमेकांच्या मिठीत कधी झोप लागते त्यांना त्यांचं कळत नाही. इकडे तनू मात्र खूप रागात असते. तिच्या रूममधील वस्तू इकडे तिकडे फेकत असते. कार्तिक तू न या तनूशी पंगा घेतला आहेस. आता बघ ही तनू काय करते ते. या तनूला सोडून तू त्या गवारच्या मागे जातोय. तू खूप चुकीचं वागतोय कार्तिक. आता बघ ही तनू काय करते. इकडे हे दोघं प्रेमी एकमेकांच्या मिठीत निवांत झोपलेले असतात. आता तनू नावाचं वादळ या दोन प्रेमींना वेगळं करेल का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.